नमस्कार, माझे नाव Sadhana Vinod More आणि मी महाराष्ट्र राज्य घर कामगार संघटना आणि महाराष्ट्र राज्य घर कामगार युनियनची सभासद आहे. तसे 2012ला माझी घरेलू कामगार कल्याण मंडलमध्ये माझी घरकामगार म्हणून नोंदणी झाली आहे. व्हिडिओ ह्यासाठी बनवत आहे, आमच्या घरेलू कामगार करोना काळामध्ये ज्यांची नोंदणी झाली होती आणि काही महिलांच्या करोनामध्ये त्यांची कामं म्हणजे कामं सुटली आणि नवीन मालकाकडे काम करतात, परंतु आता नूतनीकरण करायचं आहे. तर नूतनीकरण करण्यासाठी नवीन मालकाकडे प्रमाणपत्र मागण्यात आलं, तर काही मालकांनी त्यांना ते प्रमाणपत्र दिलं नाही. काही मालकांनी दिलं, म्हणजे असे सगळे मालक असे नाही की नाही दिले. काही मालक खूप चांगले आहेत, त्यांनी आमच्या घरेलू कामगारांना प्रमाणपत्र दिलं, पण काही मालकांनी त्यांना प्रमाणपत्र दिलं नाही. तर एवढं आज वाईट वाटतं की एवढ्या कष्टाने आमच्या घरेलू कामगार एवढ्या विश्वासाने काम करत आहे आणि साधं प्रमाणपत्रसुद्धा देत नाही आहे. आणि आज एवढ्या वर्ष आमच्या घरेलू कामगार शासनाकडे झगडत आहेत की आम्हाला आमच्या हक्काच्या मागण्या, म्हणजे आमचे हक्क आहेत ते आम्हाला मिळाले पाहिजेत. 2008चा कायदा मान्यता देतो की घरकाम हे काम आहे आणि घरकामगार हे कामगार आहेत, तरीसुद्धा इतर कामगारांसारखे घरेलू कामगारांना कोणतेही लाभ दिला नाही. फक्त योजना आणतात, त्या पण 7-7 8-8 वर्षांनी, जवळजवळ 9 वर्षांनी ती सन्मानधन योजना आली. तर असं माझा म्हणण्याचा उद्देश आहे की आमच्या घरेलू कामगारांना साधं प्रमाणपत्रसुद्धा मालक देत नाही आहे. तर शासनाला आमची विनंती आहे, ज्या ज्या मागण्या आमच्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या. आज आमच्या एवढा घरेलू कामगार म्हणजे आता ज्या हयात पण आहेत नाही आणि त्यांनी एवढ्या वर्ष कामं करून एवढ्या वर्ष सरकारकडे त्यांच्या मागण्या मागितल्या, परंतु त्यांच्या मागण्या अजूनपर्यंत काही पूर्ण नाही झाल्या एवढ्या वर्ष काम करून पण. तर शासनाला आमची विनंती आहे, जर कल्याणकारी कायदा नको आहे आम्हाला, आमचा हक्काचा कायदा असला पाहिजे, जेणेकरून आमच्या घरेलू कामगारांना काही नोंदणी करायची असेल, नूतनीकरण करायचं असेल किंवा शासनाकडून काही लाभ मिळत असतील तर त्या लाभातून त्या वंचित नाही राहिल्या पाहिजे. आणि जे पण आमच्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर शासनाने पूर्ण कराव्या. पहिलं तर त्रिपक्ष बोर्ड बनवावं आणि किमान वेतन कायदा लवकरात लवकर. आज एवढ्या वर्ष आम्ही झगडत आहोत, पण सरकारचं आमच्याकडे अजूनपर्यंत लक्ष नाही आहे. तर आज खूप वाईट वाटतं की एवढ्या कष्टाने आम्ही आज जातो त्यांच्या घरी कामाला, म्हणूनच ते बाहेर पडतात ना काम करण्यासाठी.
तर आमचाही तेवढा म्हणजे देश चालवण्यासाठी आमचाही तेवढा वाटा आहे. जर आज आम्ही त्यांच्या घरी कामाला गेलो नसतो तर मालक वर्ग, जे मालकिनी आहेत त्यासुद्धा घराच्या बाहेर पडल्या नसतात. तर सरकारने लवकरात लवकर, आज तर मला खूपच वाईट वाटतं की एक प्रमाणपत्रसुद्धा मालक देऊ शकत नाही आहे, हे खूप वाईट वाटतं. तर लवकरात लवकर जे पण आमच्या मागण्या आहेत, एवढ्या वर्ष आम्ही झगडत आहोत, आमच्या आज म्हाताऱ्या आज्या हयातपतमध्ये नाही, त्यांचा मागण्या मागून मागून थकल्या, परंतु आत्ताचे जे घरेलू आमचे कामगार आहेत त्यांना सगळे ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आम्हाला लवकरात लवकर पूर्ण कराव्या, जेणेकरून आमच्या घरेलू कामगारांचं नोंदणी, नूतनीकरण व ज्या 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 शासनाच्या योजना असतील त्या सर्व सर्व घरेलू कामगारांना मिळाव्यात. हे माझी तर आज हा व्हिडिओ बनवण्याचा आज हा उद्देश आहे की एवढ्या वर्ष आम्ही झगडत आहोत तरी पण आमच्या मागण्या पूर्ण करत नाही. नको त्या योजना आणतात, लाडकी बहीण योजना. अरे तुम्ही जेव्हा घरेलू कामगार एवढा आज कष्टाने, एवढ्या मोठ्या कष्टाने त्यांच्या घरी काम करत आहे, त्यांच्या मागण्या तुम्ही पूर्ण करत नाही, तर शासनाला आमची माझी तर एक खूप आग्रहाची विनंती आहे. आणि हा व्हिडिओ मला आज खूप वाईट वाटतं जेव्हा आमच्या घरेलू कामगार जेव्हा मालक प्रमाणपत्र देत नाही आहेत आणि तेव्हा कॉल करतात, तेव्हा त्यांना सांगत पण असते मी कशासाठी आणि काय आणि ह्याच्यासाठी तुम्हाला काही नाही, म्हणजे त्यांचा असा गैरसमज होतं की बाबा हे प्रमाणपत्र मी दिलं तर मला काय खूप काय काय द्यावं लागलं. अरे तुम्ही एवढे शिकलेले आहात, तुम्हाला एवढं नॉलेज आहे, तरी तुम्ही आज तुमच्या एवढ्या मोठ्या विश्वासाने घरेलू कामगार तुमच्याकडे काम करते, तेवढ्याच विश्वासाने तुम्ही तिला प्रमाणपत्र दिलं पाहिजे. तर शासनाला माझी खरोखरच खूप आग्रहाची विनंती आहे की ज्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करावं, त्रिपक्ष बोर्ड लवकर बनवावं आणि किमान वेतन कायदा ज्या ज्या आम्ही ज्या मागण्या तुमच्यापर्यंत पोचवत आहेत त्या त्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करावे, अशी आग्रहाची विनंती आहे. धन्यवाद.